टी एन एम पब्लिक स्कूल आसरोटीच्या विद्यार्थ्यांचे पूर्व उच्च प्राथमिक आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत यश. रसायनिक प्रतिनिधी कैलासवासी ताराबाई नारायण मुंडे शैक्षणिक व सामाजिक संस्था संचालित टी एन एम पब्लिक स्कूलच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पी यू पी इयत्ता पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा पी एस एस इयत्ता आठवी साठी प्रविष्ट झालेल्या एकूण विद्यार्थ्यांपैकी वीरेन जयराम ठोंबरे इयत्ता पाचवी, तेजू सचिन बामणे इयत्ता पाचवी, वैष्णवी देविदास मुंढे इयत्ता पाचवी, कुमार अथर्व सुरेश कांगे इयत्ता आठवी आणि हंसिका नरेश ठोंबरे इयत्ता आठवी हे विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून या विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यामध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती पी एस एस परीक्षा इयत्ता आठवी साठी प्रविष्ट झालेल्या हंसिका नरेश ठोंबरे या विद्यार्थिनीस एकशे छप्पन्न गुण मिळाले असून ती तालुका स्तरावर ग्रामीण सर्वसाधारण गुणवत्ता यादीत जे एकशे एक एकशे त्र्याहत्तर नुसार शिष्यवृत्ती अर्हताधारक म्हणून पात्र झालेली आहे. या यशस्वी विद्यार्थिनीचे टी एन एम पब्लिक स्कूलचे संस्थापक अध्यक्ष संतोष मुंडे, संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष मुंडे, संस्थेचे सचिव मुख्य कार्यकारी अधिकारी कृष्णा गोरे, खजिनदार रेश्मा भोईर, सदस्य हेमंत मुंढे, सदस्य शंकर ठोंबरे, सदस्य किरण पाटील तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री म्हात्रे व सर्व शिक्षक वर्गाने कौतुक केले.